नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका नवीन कथेला सुरुवात करत आहोत. कथेचं नाव आहे सेतू, भाग 1. रितेश, ताईंच्या लग्नाचा वाढदिवस आहे आज, विश केलेस का त्यांना? सकाळी ऑफिसला जायच्या तयारीत असलेल्या रितेशला काव्याने विचारले. अरे यार, विसरलोच, गाडीत बसलो की करतो फोन, शर्ट घालत रितेश म्हणाला. हो का, कर हो, तोपर्यंत फोन दे तुझा, काव्या रितेशला म्हणाली. तुझ्याकडे तुझा फोन नाही का? माझा कशाला हवा आहे? मला नाही आवडत माझ्या फोनला कोणी हात लावलेला, रितेश बडबडला. झालं बोलून, दे मग आता. रितेशने नाईलाजाने मोबाईल काढून काव्याच्या हातात रागाने आपटला. त्याच्याकडे दुर्लक्ष करत काव्याने मोबाईलवर काहीतरी केलं. हे घे आणि निघ आता. तुला नाही वाटतं आज ऑफिस? कुत्सितपणे रितेशने विचारले. नसायला काय झाले? ताईंच्या लग्नाचा वाढदिवस आहे, माझं लग्न नाही, रितेशच्या भाषेत काव्याने उत्तर देताच तो वरमला. गप्पपणे तो तिथून निघणार तोच त्याच्या ताईचा सीमाचा समोरून फोन आला. Ritesh, thank you so much. ताईचे बोलणे ऐकून रितेश गोंधळला. अगं ताई, विश तर करू देत, मग म्हण thank you, हसायचा प्रयत्न करत तो म्हणाला. भावना पोहोचल्या बरं का? आणि ऐक हं, आज संध्याकाळी ये बरं का, घरातल्यांनाच बोलावलं आहे, अजिबात बहाणे नकोत. मी काव्याला सांगितलं आहे, त्यामुळे आईबाबांची मला काळजी नाहीच, पण तू नक्की लक्षात ठेव हं. आणि परत एकदा लव यू बाळा. बोलताना सीमाचा आवाज घेवरला. ते ऐकून रितेशला कसं तरी वाटलं. त्याने फोन ठेवला. समोर काव्या तिचा आवरत होती. तो तिच्याशी काही बोलायला जाणार तोच त्याचा फोन वाजला. बॉसचा फोन बघून त्याने उचलला आणि बोलता बोलता तो बाहेर पडला देखील. काव्याने सुस्कारा सोडला आणि ती बेडरूम बाहेर आली.
आई, मी निघते. संध्याकाळी लवकर येते. तुम्ही आवरून तयार राहा. आणि मुलांनो, संध्याकाळी जास्त वेळ बाहेर खेळत बसू नका. आपल्याला आत्याकडं जायचे आहे. उशीर झाला तर दीदी चिडेल. समजलं ना? काव्याच्या प्रश्नावर मुलांनी मान हलवली. काव्या, काय देऊयात ग सीमाला आणि पंतांना? सुमतीताईंनी विचारले. साडी नको, ड्रेसही नको. तुम्ही तो विचार सोडा, मी बघते. तुम्हाला फोटो पाठवते. आवडलं तर हो सांगा. आता मी निघू? ऑफिसमधून लवकर पण यायचे आहे. काव्या घाई करत म्हणाली. बॉसचा फोन ठेवून रितेशने फोन ठेवला. कार चालू केली तर बरेचसे व्हॉट्सअप मेसेजेस आलेले होते. आज अचानक एवढे? त्याला आश्चर्य वाटले. त्याने पटकन ओपन केले तर सगळ्यांनी त्याच्या स्टोरीला रिप्लाय दिला होता. त्याने बघितले तर ताईच्या लग्नातला कान पिळतानाचा फोटो होता. तो फोटो बघितल्यावर ताईला एवढं भरून का आलं हे त्याला समजलं. काव्याला मोबाईल का हवा होता हेही त्याला समजलं. त्याने पटकन काव्याला थँक्यूचा मेसेज पाठवला. क्रमशः श्रोते हो, पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.